नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये व शैक्षणिक मार्गदर्शन केंद्रामध्ये आज मी सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा विषय आपला फार्मसी संदर्भात आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ह्या महाराष्ट्र राज्याच्या 2024च्या फार्मसीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपलं फार्मसीचं स्वप्न पूर्ण करायचं होतं, ह्यांच्यासाठी जे पहिले जे दोन राऊंड झाले होते तो 24 ऑक्टोबरला राऊंड थांबले होते. त्यानंतर काल 7 डिसेंबरपासून ही प्रक्रिया परत एकदा चालू झालेली आहे. ही प्रक्रिया चॉईस फिलिंगची आहे. काही काही नवीन कॉलेज आपल्याला यामध्ये ॲड झालेले आहेत, त्यामुळे ही इतक्या जवळजवळ 1.5 महिना ही प्रक्रिया थांबलेली होती. तर ज्या विद्यार्थ्यांना ह्या वर्षीच्या फार्मसीचं आपलं स्वप्न पूर्ण करून घ्यायचं आहे त्यांनी 7 ते 9 डिसेंबरमध्ये चॉईस फिलिंग करून त्याचा निकाल आपल्याला 12 डिसेंबरला लागणार आहे. मग आता ह्याला ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा फार्मसीचे कॉलेज लागलं होतं, कित्येक लोकांना चॉईस सेकंड राऊंडला पण लागलं होतं, कित्येक विद्यार्थ्यांनी बेटरमेंटचे फॉर्म भरले होते. ह्या विद्यार्थ्यांनी ही प्रक्रिया आता तिसऱ्या राऊंडसाठी कशी करायची, परत मी एकदा सांगतो की ह्या गुंतागुंतीच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही न पडता आमच्याकडे त्यामध्ये तज्ज्ञ लोकांची टीम आहे. जर नवीन काही कॉलेजेस आले असतील, तुमच्या जवळ असतील, तुमच्या बजेटमध्ये असतील, अशा ठिकाणी जर तुम्हाला चॉईस फिलिंग करून त्या कॉलेज जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या कन्सल्टन्सीला तुम्ही नक्की संपर्क साधा. ज्या पद्धतीने आम्ही MBBS, BMS, BDS, BPT, all engineering, all MBA आणि फार्मसी, नर्सिंग सगळ्या ह्या ॲडमिशनच्या प्रक्रिया आम्ही तुम्हाला अत्यंत पारदर्शक पद्धतीने पूर्ण करून देत आहे आणि ह्यापुढे पण देणार आहे. पण ही फार्मसीची प्रक्रिया आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आपला हा तिसरा शेवटचा राऊंड असं गृहीत धरा, कारण का चौथा जो राऊंड होणार आहे त्यासाठी किती सीट शिल्लक राहतात आणि आपल्याला त्यामध्ये अलॉटमेंट येऊ शकतं का हे आता आपण सांगू शकत नाही. तर 7 डिसेंबरपासून शनिवारपासून 9 डिसेंबर पर्यंत आपल्याला ह्यामध्ये चॉईस फिलिंग करायचं आहे. त्याचा निकाल आपल्याला 12 डिसेंबरला जाहीर होणार आहे. त्यानंतर 13 ते 16 डिसेंबर यापर्यंत आपल्याला हे कॉलेज फायनलच घ्याय. समजा तुमचा ह्या कॉलेजला नंबर लागला तर ते तुमचं कॉलेज हे फायनल राहणार आहे, त्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. त्यानंतर जर काही थोडाफार जागा शिल्लक राहील तर त्यासाठी इन्स्टिट्यूट लेवलला एक राऊंड होईल, त्याचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन होईल, ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म मागवले जातील आणि त्याचा निकाल 18 ते 23 डिसेंबरपर्यंत होणार आहे. म्हणजे थोडक्यात 23 डिसेंबर ही ह्या वर्षीच्या फार्मसीची डेडलाईन असू शकते. तर ज्या विद्यार्थ्यांना ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपलं फार्मसीचं ॲडमिशन पूर्ण करून घ्यायचं असेल त्यांनी खाली माझ्या दिलेल्या मला मोबाईल नंबरला फोन करा किंवा माझ्या प्रत्येक ऑफिसचा तिथं डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिलेला आहे, तिथं आमचा प्रतिनिधी आहे. तुम्हाला जिथं जवळ पडेल तुम्ही तिथं जावा. तुम्ही आतापर्यंत रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग करून घेतली असेल, पण आता नवीन येणारे कॉलेज त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, ते तुम्हाला जवळ पडते का लांब पडते, किंवा तुमचं आहे ते कॉलेज तुम्ही कंटिन्यू करावं का, ह्याबद्दल सुद्धा आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्व गरजूपर्यंत नक्की पोहोचवा हीच विनंती. नमस्कार.